महाभारत युद्धाचा खरा कारणकर्ता कोण? गांधार देशाचा राजा होता सुबल. तो विद्वान, दयाळू आणि राजकारणात तज्ज्ञ होता. त्याच्या राज्यात सुखशांती होती. सुबलला अनेक पुत्र होते, मात्र त्यांच्यात सर्वात बुद्धिमान, चतुर, वेगवान आणि चपळ होता शकुनी. लहानपणापासूनच शकुनी अतिशय तीक्ष्ण बुद्धीचा होता. राजकारण, डावपेच, खेळ, शास्त्र यामध्ये त्याची उत्तम पकड होती. विशेषतः पा फासा खेळण्यामध्ये तर त्याला कोणीही हरवू शकत नसे. त्याच्या हातात पासे जणू जिवंत व्हायचे. त्यामुळे दरबारातील मंडळी त्याला कपटाचा बादशहा म्हणायची. राजकीय संबंध मजबूत करण्यासाठी गांधार राजसुलभने आपली कन्या गांधारी हिचा विवाह हस्तिनापूरच्या युवराज धृतराष्ट्राशी ठरवला. गांधारी अत्यंत सुंदर, गुणी आणि धर्मशील होती. पण लग्न ठरल्यानंतर तिला समजले की तिचा भावी पती जन्मतः आंधळा आहे. आणि त्या क्षणी गांधारीने एक अनोखा संकल्प केला. माझा पती डोळ्यांनी जग पाहू शकत नाही, तर मीही त्याच्या सुखदुःखात सहभागी होण्यासाठी आयुष्यभर डोळे बांधून राहीन. तिने रेशमी पट्टीने आपले डोळे बांधले आणि विवाहाला होकार दिला. हा त्याग सर्वांनीच मान्य केला. पण तिचा भाऊ शकुनी मात्र यामुळे संतप्त झाला. त्याच्या मनात असा विचार आला, हस्तिनापूरच्या राजपुत्राने माझ्या बहिणीला तिच्या सौंदर्याचा, तिच्या आयुष्याचा अपमान करून आंधळ्या माणसाशी जोडले आणि हा अन्याय आहे. लवकरच गांधार देशावर संकट कोसळले. हस्तिनापूरने राजकीय डाव टाकून राजा सुबल आणि त्याचा सगळा परिवार कैद केला. त्यांना तुरुंगामध्ये टाकण्यात आले आणि त्यांचा अन्न पुरवठा देखील थांबवण्यात आला. दिवसामागून दिवस जात होते. एक एक कैद्याचा उपासमारीने मृत्यू होऊ लागला. सुबल राजाला समजले की त्याच्या परिवाराचा अंत निश्चित आहे. पण त्याच्या नजरेसमोर उभा होता त्याचा सर्वात चतुर मुलगा, कपटी आणि बुद्धिमान मुलगा शकुनी. मरण्यापूर्वी सुलभने शकुनीला बोलवले आणि त्याला शपथ दिली, शकुनी, तू आमच्या मृत्यूचा बदला घे. गांधारीचे पुत्र हेच आमच्या शत्रूंच्या विनाशाचे कारण ठरतील. तू आपली बुद्धी, आपले कपट, आपला डावपणा, डावपेच वापरून कुरुवंशाचा अंत घडवून आण.
वडिलांचे शब्द शकुनीच्या हृदयामध्ये खोलवर कोरले गेले. तो दिवस आणि ती शपथ हाच त्याच्या आयुष्याचा ध्येय झाले. शकुनी तुरुंगातून सुटला. आपल्या बहिणी गांधारीसोबत तो हस्तिनापूरमध्ये स्थायिक झाला. धृतराष्ट्राचा मेहुणा असल्यामुळे त्याला राजदरबारामध्ये महत्त्वाचे स्थान मिळाले. पण दरबारात बसला की त्याच्या डोळ्यातून फक्त एकच आग जळायची, ती होती प्रतिशोधाची. धृतराष्ट्राच्या सौजन्याचा तो फायदा घेत होता, पण त्याला सर्वाधिक जिव्हाळा वाटला दुर्योधनाशी. धृतराष्ट्र आणि गांधारीचा मोठा मुलगा. लहानपणापासूनच दुर्योधन हेकट, अहंकारी आणि मत्सरी होता. शकुनीने हे ओळखले होते आणि त्याला त्याने आपल्या बाजूने वळवले. तो सतत दुर्योधनाला पांडवांच्या विरुद्ध उचकवत असे. ते तुझ्या राज्यावर डोळा ठेवून आहेत. तुझं यश पांडवांना सहन होत नाही. तुला बाजूला करून तेच राजसिंहासनावर बसतील. दुर्योधनाच्या मनातील द्वेषाची ठिणगी शकुनीच्या वाक्यांनी प्रचंड ज्वाला बनली. पांडवांचे वाढते सामर्थ्य दुर्योधनाला कधीही मान्य झाले नाही. अर्जुनाचा पराक्रम, भीमाची ताकद, युधिष्ठिरचे धर्मनिष्ठ वर्तन हे सर्व पाहून तो जळफळत असे. शकुनी नेहमी त्याला विष पाजल्यासारखे वाक्य बोलायचा. पांडव तुझ्यापेक्षा श्रेष्ठ आहेत, त्यांना लोकांचा जास्त पाठिंबा आहे. जर तुला खऱ्या अर्थाने राजा बनायचे असेल तर त्यांचा नाश तुला करायलाच हवा. आणि दुर्योधनाला ते पटले. पण प्रश्न हा होता की पांडवांना थेट युद्ध करून हरवणे अशक्य होते, कारण ते पांडव म्हणजे केवळ वीर नव्हते तर भगवान श्रीकृष्णांचे देखील बंधू होते. त्यावेळी शकुनीने एक धूर्त डाव रचला. युद्धाने नाही तर खेळाने पांडवांना हरवायचं. जिथं बुद्धी, डावपेच आणि कपट लागतं त्या फाशाच्या खेळात मी त्यांना गुंतवेन. हस्तिनापूरच्या राजदरबारात मोठा जंगी जुगार खेळ आयोजित करण्यात आला. त्यामध्ये एकीकडे बसला धर्मराज युधिष्ठिर, प्रामाणिक, सत्यव्रती, पण जुगारात अनुभवहीन. तर दुसरीकडे बसला शकुनी, कपटी, धूर्त आणि त्याच्या हातात होते जादुई फासे, जे नेहमी त्याच्याच बाजूने पडायचे. खेळ सुरू झाला. सुरुवातीला युधिष्ठिरने थोडेसे डाव टाकले, पण एकदा हरला की परत जिंकून भरून काढण्याची त्याची वृत्ती त्याला अधिक अधिक कर्जामध्ये गुरफटत गेली. शकुनीचे पासे नेहमी त्याच्या मनासारखेच यायचे. हळूहळू डाव वाढत गेला. आधी त्याने आपली संपत्ती हरली, मग युधिष्ठिरने राज्य हरले, त्यानंतर आपले चार भाऊ भीम, अर्जुन, नकुल, सहदेव यांना देखील गमावले आणि शेवटी स्वतःलाही डावावर लावून तो हरला. दरबारात शांतता पसरली, पण शकुनीचे कपट अजूनही संपले नव्हते. त्याने दुर्योधनाला सुचवले, आता डावावर द्रौपदीला लाव. पांडवांची पत्नी, हस्तिनापूरची महाराणी. हे ऐकून सर्व थक्क झाले. पण युधिष्ठिरने आपले भान हरपून द्रौपदीला देखील डावावर लावले आणि तो ही या डावात हरला. जेव्हा द्रौपदीला दरबारात खेचून आणलं तेव्हा सगळा दरबार हादरला. ती विचारत राहिली, मी कोणाची दासी आहे? हरलेला युधिष्ठिर स्वतःच दास झालेला असताना मला कसं डावावर लावू शकतो? पण शकुनी कपटी हसत म्हणाला, तू आता आमच्या दासाची दासी आहेस. तुला आम्ही जे सांगू ते करावंच लागेल. दुर्योधनाने दुःशासनाला आज्ञा दिली, जा, तिचे वस्त्रहरण कर. दुःशासनाने द्रौपदीला पकडले. दरबारातल्या लोकांचे डोळे लाजेने झाकले गेले. द्रौपदीने श्रीकृष्णांना हाक मारली आणि त्या क्षणी चमत्कार झाला. द्रौपदीचे वस्त्र कधीही संपले नाही. दुःशासन खेचत राहिला, पण ते वस्त्र वाढतच राहिले. शेवटी दुःशासन थकून खाली कोसळला. ही घटना म्हणजे महाभारत युद्धाची खरी सुरुवातच होती. पांडवांनी अपमानाचा बदला घेण्याची शपथ घेतली. द्रौपदीने हात उंच करून प्रतिज्ञा केली, मी माझे केस मोकळेच ठेवेन जोपर्यंत दुःशासनाच्या रक्ताने ते धुतले जात नाहीत. शकुनी मात्र आपल्या कपटी हास्याने संतुष्ट झाला. त्याला माहीत होते आता युद्ध टळणार नाही आणि हेच युद्ध त्याच्या वडिलांच्या शापाची पूर्तता करणार होते. महाभारत युद्ध टाळण्यासाठी भगवान श्रीकृष्ण स्वतः शांतिदूत म्हणून हस्तिनापूरमध्ये आले. त्यांनी दुर्योधनाला समजावले, राज्य वाटून घ्या, अन्याय करू नका, धर्माला धरून वागा. पण शकुनी पुन्हा मध्ये पडला.
त्याने दुर्योधनाच्या कानामध्ये फुंकर मारली, जर तू श्रीकृष्णांच्या बोलण्याला मान दिलास तर हे पांडव जिंकतील. तू जर खरा क्षत्रिय आहेस तर तू युद्ध कर. मागे हटणं म्हणजे भीती दाखवणं आहे. शकुनीच्या अशा बोलण्यामुळे दुर्योधनाने भगवान श्रीकृष्णांचा प्रस्ताव धुडकावला. त्या क्षणी महाभारत युद्ध अटळ ठरले. कुरुक्षेत्रामध्ये युद्ध पेटले. लाखो सैनिकांचा महाप्रलय घडला. प्रत्येक दिवशी पांडवांनी कौरवांच्या शेकडो हत्ती, रथ, घोडेस्वारांचा नाश केला. शकुनी स्वतः योद्धा नव्हता, पण तो दुर्योधनाच्या सल्लागाराच्या भूमिकेमध्ये होता. तो नेहमीच कपटी योजना रचत असे. कधी भीमाला नागपाशाने बांधायचा कट त्याने केला, कधी अर्जुनाला दिव्य अस्त्रांपासून दूर ठेवण्याची युक्ती, कधी चक्रव्यूहाची आखणी करून अभिमन्यूला त्यात अडकवण्याची योजना केली. अभिमन्यूचा मृत्यू हा देखील शकुनीच्याच डावांमधून झाला. त्याने द्रोणाचार्यांना चक्रव्यूह रचायला प्रवृत्त केले आणि अभिमन्यूला चक्रव्यूहमध्ये आत अडकवले. तो तरुण शूरवीर शौर्याने लढला, पण शेवटी अनेकांनी मिळून त्याला मारले. शकुनीचं हास्य पुन्हा दरबारामध्ये दुमदुमलं. हा आहे कपटाचा विजय. पण कितीही कपट केलं तरीही सत्य आणि धर्माच्या बाजूने लढणारे पांडव एकामागून एक विजय मिळवत गेले. भीष्म शरशय्येवर पडले. द्रोण शोकाने मरण पावले. कर्ण देखील अर्जुनाच्या बाणांनी कोसळला. दुर्योधन एकटाच उरला. तेव्हा शकुनी त्याला म्हणाला, माझ्या शपथेप्रमाणे गांधारीच्या सर्व पुत्रांचा नाश होणारच होता. मी माझं वचन पाळलं, पण आता माझाही अंत जवळ आला आहे. पांडवांना माहीत होतं या सर्व विनाशामागे खरा सूत्रधार कोण आहे, तो तो म्हणजे शकुनी. अठराव्या दिवशी भीम थेट शकुनीच्या रथासमोर उभा राहिला. त्याच्या डोळ्यात संतापाचा ज्वालामुखी होता. आज मी माझ्या पत्नीचा अपमान करणाऱ्याचा, कपटी फासे टाकणाऱ्याचा आणि कुरुवंशाचा घात करणाऱ्याचा अंत करणार आहे. असे बोलून दोघांमध्ये प्रचंड लढाई झाली. शकुनी आपल्या कपटाने, डावपेचांनी, चपळाईने वाचण्याचा प्रयत्न करत होता.
पण भीमाच्या गदाघाताने शेवटी त्याचा अंत झालाच. रक्ताच्या धारा वाहत होत्या. शकुनी जमिनीवर पडलेला तोंडात शेवटचा श्वास घेत होता. मी माझ्या वडिलांचा शाप आज पूर्ण केला. गांधारीच्या पुत्रांचा विनाश घडवून आणला. आता माझं काम संपलं, असं म्हणून त्याने देखील प्राण सोडले. शकुनी हा महाभारतातील खलनायक म्हणून ओळखला जातो. पण तो फक्त खलनायक होता का? खरं तर तो प्रतिशोधाने पेटलेला भाऊ होता. आपल्या वडिलांचा आणि भावांचा मृत्यू त्याने विसरला नाही. त्या वेदनेतूनच त्याचं आयुष्य जळत राहिलं. त्याचं कपट, त्याचे फासे, त्याचे डाव यामुळेच महाभारत युद्ध घडलं आणि लाखो जीवांचा बळी गेला. मला आशा आहे की ही कथा तुम्हाला नक्की आवडली असेल. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा आणि कमेंटमध्ये जय श्रीकृष्ण नक्की लिहा.